नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तब्बल बारा मोठ्या पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश, पाच नेत्यासह हजारो कार्यकर्ते शिवसेनेत दाखल. नेमकी बातमी येते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यातून. मित्रांनो, जसजसे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर गेले तसतसे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये खूप मोठा बदल पाहायला मिळत आहेत. राज्याच्या वेगवेगळ्या भागातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी गाड्यांच्या ताफ्यासह हजारो कार्यकर्त्यांच्या रांगाच रांगा पाहायला मिळत आहेत. आणि आता तर सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागली आहे तर थेट मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यातून, ती म्हणजे भिवंडीतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये रुपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेनेत प्रवेश झाला आहे. भिवंडी ग्रामीण या भागातून भाजपला मोठे भगदाड पडले आहेत. ठाणे जिल्हा चिटणीस दशरथ तुळजाराम पाटील यांच्यासह चाळीस बूथ प्रमुख तसेच सात सरपंच आणि हजारो गाड्यांच्या ताफ्यासह कार्यकर्त्यांनी आज थेट मातोश्री गाठली आणि रुपेश दादा म्हात्रे यांचे वर्चस्व या ठिकाणी सिद्ध केलंय. रुपेश म्हात्रे एक मोठं नाव ठाण्यातून पुढे येत आहेत. यांच्या मार्गदर्शनामुळे हा प्रवेश झाला, त्यामुळे भिवंडी तालुक्यात ठाकरेंची ताकद आता दुप्पट वाढली आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपलं मत नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.